संदीप, तुझे वडील बाथरूममध्ये पाय घसरून पडल्याने पायाला दुखापत झाली आहे. तू लवकरात लवकर ये, असे शारदा यांनी आपल्या मुलाला फोनवर सांगितलं. संदीपने आश्वासन दिले, काळजी करू नकोस आई, मी येतो. इतकं बोलून त्याने फोन ठेवला आणि लगेच आपली बहीण प्रियाला फोन करून म्हणाला, प्रिया, मी येईपर्यंत तू जाऊन आई वडिलांना बघ. प्रियाने होकार तर दिला, पण नाना बहाणे करून जबाबदारी टाळली. शारदा यांना आधीपासूनचा मुलगा आणि सून यांच्याबद्दल प्रियाने भडकवलेलेच होते. संदीप एक तासातही न आल्याने शारदा यांनी पुन्हा फोन केला, बेटा, तू वडिलांच्या उपचारासाठी आला नाहीस? इतक्या लांबून येणं सोपं आहे का? प्रिया आली नाही का आई? मी तिला सांगितलं होतं. प्रियाने सांगितलं की तिच्या मुलांची परीक्षा आहेत म्हणून ती येऊ शकली नाही. यावर संदीपला राग आला. एवढ्या जवळ राहूनही बहीण आपल्या वडिलांना भेटायला गेली नाही. त्याने आईला समजावलं, आई, तिची मुलं मोठी आहेत ग, घरी आजी आजोबा आहेत आणि तिचे वडीलही आहेत. पण शारदा यांनी प्रियाचा बचाव करत उलट संदीपलाच दोष दिला की बेटा, तू आपल्या बहिणीविरुद्ध बोलतोयस, पण तू स्वतः वेळेवर पोहोचलास का? संदीपने समजावलं, आई, आम्ही रस्त्यातच आहोत, येणारच आहोत, एक तासात पोहोचू. यावर शारदाताई गप्प बसल्या. संदीपला समजलं की प्रियाने नेहमीप्रमाणे आगीत तेल ओतलं आहे. पूनम या घरात आल्यापासून प्रियाला वाटत होतं की तिचा हक्क हिसकवला गेला. जरी ती स्वतःची कोणाची तरी सून आहे, पण आता वादविवादाचा वेळ नव्हती. एका तासानंतर संदीप आपली पत्नी आणि मुलांसह रुग्णालयात पोहोचला. पण तिथे आईला बाहेर रडताना पाहून तो धावत तिच्याकडे गेला. काय झालं आई? वडील कसे आहेत? शारदाताई म्हणाल्या, बेटा, तुझे वडील गेले. त्या रडू लागल्या. संदीपने विचारलं, असं कसं? वडिलांना तर फक्त पायांना दुखापत झाली होती ना? शारदाजी म्हणाल्या, नाही बेटा, त्यांच्या डोक्याला देखील गंभीर दुखापत झाली होती. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले पण ते वाचवू शकले नाहीत. हे ऐकून संदीप तिथेच डोकं धरून बसला. पूनमने सासूला सांभाळलं. काही वेळाने सर्वजण त्यांचा मृतदेह घेऊन घरी आले. अंत्यसंस्कार झाले, सर्व विधी पूर्ण झाले आणि नातेवाईक आपापल्या घरी परतले. पंधरा दिवसानंतर संदीपला ड्युटीवर जायचं होतं. त्याने आईला सांगितलं, आई, जे व्हायचं ते झालं, आता तू एकटी इथे काय करशील? आमच्यासोबत चल. हे घर तर एक कुलूप एक तर कुलूप करून बंद कर किंवा भाड्याने दे. शारदांना पटलं, पण प्रियाला वेगळाच विचार आला. ती म्हणाली, आई, तुमचे सर्व बचत, एफ डी, कागदपत्र कुठे आहेत? कुठे घेऊन जाल? भाऊची नोकरी तर ट्रान्सफरची आहे, ती कागदपत्र कुठे घेऊन ठेवायची री? प्रत्येक वेळी जागा बदलली तर जोखीम आहे. हे सर्व तुम्ही माझ्याकडे ठेवा, सुरक्षित राहतील.
संदीप आणि पूनमला प्रियाचा हेतू स्पष्ट दिसत होता, पण शारदा यांना आपल्या लाडक्या मुलीवर शंका येणं शक्यच नव्हतं. त्या म्हणाल्या, हो बेटी, तू बरोबर बोलतेस गं, मी सर्व तुझ्याकडेच ठेवते. पण संदीपने हिंमत करून सांगितलं, आई, जेव्हा बँक लॉकर सार सारखी सुरक्षित सुविधा आहे तेव्हा कोणावर आज का विश्वास ठेवायचा? उद्या काही गडबड झाली तर प्रियाला वाईट वाटेल. मी बँकेत लॉकर उघडतो, सर्व तिथे ठेव. आम्ही आमचे दागिने बचत लॉकरमध्येच ठेवतो. आम्हाला कधी अडचण आली नाही. शारदा यांनी संदीपचं शारदा यांना संदीपचं म्हणणं पटलं. त्या म्हणाल्या, तू बरोबर बोलतेस बेटा. मी मग स सर्व लॉकरमध्येच ठेवते. माझी पेन्शन तर येतेच, त्यात माझा खर्च निघेल. संदीप म्हणाला, आई, तुला खर्चाची चिंता करण्याची गरज नाही. आम्ही दोघं मिळून तुझी काळजी घेऊ की. तू काही काळजी करू नको. मग दुसऱ्या दिवशी संदीप आपली आई आणि मुलांना घेऊन शहरात आला. पण प्रियाला वाटलं नव्हतं की संदीप इतक्या सहजतेने तिची योजना उधळेल. तरी ती हार मानणार नव्हती. ती रोज आईशी फोनवर बोलत असायची आणि भाऊ भाऊजाई विरुद्ध भडकवत होती. असे आई भाऊ भाऊजाई तुला त्यांच्यासोबत घेऊन घेऊन गेलेत कारण तुझ्या पेन्शनवर त्यांचा खर्च चालेल. बघ, भाऊजाई नोकरी सुरू करेल तेव्हा तुझ्याकडून मुलांची काळजी घ्यायला लावेल. तुला घरात आया मोलकरीण बनवेल ठेवेल तुला. या सततच्या बोलण्याने शारदाजी यांच्या मनात शंकेचं बीज रुजलं. प्रत्यक्षात संदीप आणि पूनम आईला पूर्ण सन्मान आणि आराम देत होते, मान सन्मान देत होते. पण दोन महिन्यात प्रियाने त्यांच्या मनात अशी भरणा केली की मुलगा आणि सून यांना मुलांच्या काळजीसाठी त्यांना इथे आणलं होतं. जर त्यांच्याकडे पैसे नसते तर कदाचित त्यांनी एकटं सोडलं असतं. शारदा यांनी ठरवले की आता आपण आपल्या घरी परत जाऊ. दुसऱ्या दिवशी त्यांनी संदीपला सांगितलं, बेटा, मी इतकी अजून म्हातारी नाही झाली की मी एकटी राहू शकणार नाही. जेव्हा वाटेल की आता शक्य होत नाहीये, म्हातारपण जवळ आले, तेव्हा मी तुझ्याकडे येऊन राहीन. संदीप आणि पूनमने त्यांना खूप समजावलं, पण शारदाजी यांनी कोणतीही गोष्ट ऐकली नाही. त्यांना समजलं की प्रियाच्या बोलण्याने आई प्रभावित झाली आहे. त्या दोघांनाही कळत होतं, पण त्यांना काही करता आलं नाही. दुसऱ्या दिवशी ते आईला तिच्या घरी सोडून परतले. प्रिया यामुळे खूप खुश झाली, कारण तिची योजना यशस्वी झाली होती. ती मुलांसह आईसोबत राहायला आली आणि हळूहळू आपला स्वार्थ ती दाखवू लागली. ती म्हणाली, आई, तुझी पेन्शन तर येतेच, तुझा खर्चही फार नाही. माझ्या मुलीला नव्या शाळेत टाक आणि कोचिंगला टाकायचं आहे. फी खूप महाग आहे गं. तू एक घराचा मजला भाड्याने दे आणि ते भाडं मला दे गं. शेवटी या मालमत्तेवर माझाही हक्क आहे ना. प्रियाच्या प्रेमात आंधळ्या शारदाजी यांनी हे मान्य केलं. त्यांनी घराचा एक हिस्सा भाड्याने दिला आणि दरमहा अकरा हजार रुपये प्रियाला देऊ लागल्या. जेव्हा संदीप आणि पूनम सुट्टीत आईकडे आले तेव्हा भाडेकरू पाहून आश्चर्यचकित त्यांना झालं. संदीपने विचारलं तेव्हा शारदाजी म्हणाल्या, बेटा, मी एकटीच होते, घर रिकामी पडलं होतं.
म्हणून मी भाड्याने दिलं आणि भाडं प्रियाला देते. तिच्या मुलीला शिक्षणाला तेवढीच मदत होते. अरे. संदीपने आश्चर्याने विचारलं, ठीक आहे ते आई, पण तू ती रक्कम तू एफ डीमध्ये का नाही टाकलीस? शारदाजी म्हणाल्या, नाही बेटा, मी प्रियाला देते. तिचाही या घरावर समान हक्क आहे ना. संदीपने तर्क केला, आई, सर्व हक्क हक्क सर्वांचा आहे, फक्त एकट्याचा नाही. यावर शारदाजी नाराज होऊन म्हणाल्या, हे घर माझ्या पतीच्या मेहनतीने बनवलेलं आहे. यावर फक्त माझा हक्क आहे. मी ज्याला देईन त्याला देईन. तुला दखल घेण्याचा अधिकारच नाही. प्रियाने शारदा यांचं मन इतकं बदलवलं होतं की त्यांना आपला मुलगा आणि सून शत्रूसारखेच वाटू लागले होते. संदीपने ठरवलं होतं की आता तो कोणत्याही प्रकार प्रकरणात काही बोलणार नाही, कारण त्याला माहीत होतं की प्रिया आणि तिचा नवरा कशा प्रकारचे लोक आहेत आणि लोभापायी कितीही खालच्या पातळीवर जाऊ शकतात. पण शारदा यांना ही वस्तुस्थिती कधीच मान्य नव्हती. त्यांच्यासाठी प्रिया ही त्यांच्या डोळ्यांचा तारा होती आणि जावाई सख्या मुलापेक्षाही जास्त प्रिय होता. त्यांना प्रियाची खरी ओळख कधी दिसलीच नाही. पूनम बऱ्याचदा गप्प राहायची, पण मनातून तिलाही हे सर्व खटकत होतं, पटत नव्हतं. एकदा रात्री पूनमचा लहान मुलगा दुधासाठी रडू लागला. घरी थोडंसंच दूध होतं, म्हणून पूनमने सर्व दूध आपल्या मुलाला पाजलं. प्रियाने हे पाहिलं आणि लगेचच आईचे कान भरले. बघ आई, भाऊजाईने सर्व दूध आपल्या मुलाला पाजलं, माझ्या मुलांचा विचारच केला नाही. आणि ह्या छोट्याशा गोष्टीवरून मोठा वाद झाला. शारदा यांनी संदीप आणि पूनमला खूप गो खडे बोल सुनावले. संदीपने समजवण्याचा प्रयत्न केला आईला, आई, लहान मुलगा होता, खाण्याने झोपत नव्हता म्हणून त्याला दूध पाजलं. मोठी मुलं तरी जेवणही खाऊ शकतात, यात काय चुकीचं आहे? पण शारदाजी ऐक कोणत्याही प्रकारचं बोलणं ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हत्या. त्या रागाने म्हणाले, हे दूध माझ्या पैशांनी येतं, त्यावर सर्वांचा समान हक्क आहे. यावर पूनमचा संयम सुटला. ती म्हणाली, बरोबर बोलला सासूबाई, पण तुमच्या पैशांवर फक्त तुमच्या मुलीचा आणि तिच्या मुलांचाच हक्क आहे ना? माझा आणि माझ्या मुलाचा काहीच हक्क नाही. आमच्या वाट्याला फक्त कर्तव्य येतात. ठीक आहे, माझा नवरा कमवतो, आम्हाला कोणावर ओझं बनायची गरज नाही. पण आज तुम्ही तर हद्दच केली ताई. जेव्हा सारे हक्क तुम्ही मुलीलाच दिलेत तेव्हा सारी कर्तव्ये तिनेच पार पाडावीत ना? मी यापुढे सहन करू शकत नाही. चला संदीप, आता इथून निघायचं. संदीपला समजलं की आईला समजावणं व्यर्थ आहे आणि प्रियाला हेच हवं होतं की ते कधी घर सोडून जावेतील. त्यांनी घर सोडून जावंच असं तिला वाटत होतं. संदीप आणि पूनम मुलांना घेऊन निघून गेले. शारदा यांना त्यांचा जराही खेद वाटला नाही. त्यांच्या मनात हे पक्कं बसलं होतं की मुलगा आणि सून फक्त पैशांसाठीच येतात. त्यांना दिसत नव्हतं की खरा खेळ प्रिया खेळत होती. त्यांना मुलगा आणि सून यांच्या विरुद्ध भडकवून आपला स्वार्थ ती साधत होती.
दरम्यान प्रियाच्या मुलांनीही नानीकडून वेगळ्या मागण्या सुरू केल्या. आधी मुलाने वाढदिवसाच्या निमित्ताने स्कूटी मागितली, मग मुलीने मोबाईल. शारदा यांनी आनंदाने सर्व पूर्ण केलं. हळूहळू त्यांची जमापुंजी संपत चालली होती. पण प्रिया मात्र थांबली नाही. आता तिची नजर आईच्या दागिन्यांवर आणि मालमत्तेवर होती. तिने आईला गोड गोड बोलून लाखोंच्या कंगन लॉकरमधून काढून घेतले, कारण तिची देवराणी नेहमी दागिन्यांनी मढलेली असायची आणि ती लग्नात काही घालत नस नाही असं सांगितल्याने तिचा नवरा तिला साथ देत होता. अशा प्रकारे प्रियाने आणि तिच्या नवऱ्याने आईची सारी संपत्ती हडपण्याचा विचार केला. पण म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीचा वाईट अंत हा वाईटच होतो. आता या वाईट गोष्टीचा अंतही जवळ मग आलाच होता. एके रात्री शारदा यांना पोटात तीव्र वेदना झाल्याने त्या जोरात किंचाळल्या. प्रिया घाबरली आणि काय करावं हे समजलं नाही. ती त्यांना जवळच्या डॉक्टरांकडे घेऊन गेली, पण घाईघाईत पैसे आणायला विसरली. तिला माहीत होतं की खर्च तिलाच करावा लागेल. ती त्यांना एका झोलाछाप डॉक्टरकडे घेऊन गेली. डॉक्टरांनी नीट न तपासता गॅसचा त्रास समजून काही औषधं दिली आणि फी घेतली. घरी आल्यावर प्रियाने समजावलं, काळजी करू नकोस, काही झालेलं नाही आई, हा फक्त गॅसचा त्रास आहे, औषधं घे, बरी होशील तू. पण आईची बिघडत चाललेली प्रकृती पाहून प्रियाला समजलं की हा काहीतरी गंभीर आहे. तिला कळलं की यापुढे थांबणं तिच्यासाठी ठीक नाही. ती नरमाईने म्हणाली, आई माझ्या सासरी चल, नंदेचं लग्न आहे, मला तिथे राहून सगळी कामं, त्यांची रसमरिवाज पार पाडायची आहेत, राहावं लागेल मला तिकडे. शारदा यांनी उदास होऊन विचारलं, अगं बेटी, तू मला एकटीला कशी सोडशील? तू इथूनच लग्नाला जा, माझी तब्येत आधीच ठीक नाहीये, तू गेलीस तर मी एकटी कशी राहीन? प्रियाने स्पष्टपणे सांगितलं, आई मी इथे राहून कसं काय करू? मी माझ्या सासरी गेली नाही तर लोक काय बोलतील? मला जावं लागेल. आणि तुझ्या देखभालीची जबाबदारी तर तुझा मुलगा आणि सून यांची आहे ना, ते तुझी जबाबदारी पार पाडतील. तू तुझ्या सुनेला बोलव, ती तुझी इलाज करेल, तुझी काळजी घेईल. मी तर शेवटी मुलगी आहे. समाज मुलीकडून इतकी अपेक्षा ठेवत नाही जितकी मुलगा आणि सून यांच्याकडून ठेवते. हे अशा प्रकारे बोलून प्रिया सामान पॅक करू लागली आणि एका तासात मुलांना घेऊन निघून देखील गेली. शारदाताई तिच्याकडे एकटक पाहत राहिल्या. आज त्यांना वाटलं की प्रियाने त्यांच्या जो गालावर जोरदार थप्पड मारली आहे. ज्या मुलीसाठी त्यांनी नेहमी मुलगा आणि सून यांना दोष दिला, तिनेच आज सत्याचा आरसा दाखवला होता. त्यांना समजलं की कदाचित त्यांना गंभीर आजार आहे आणि अशा कठीण वेळी त्यांच्या मुलीने त्यांच्याकडे पाठ फिरवली. त्या असहाय्य होऊन रडू लागल्या. त्यांना मुलगा आणि सून यांची आठवण येऊ लागली. त्यांनी सुनेला वेळोवेळी सुनावलेले कटू शब्द आठवू लागले.
शारदाताई यांना त्यांच्या चुका स्पष्ट दिसत होत्या. त्यांना वाटत होते की लोक नेहमी मुलगा आणि सून यांचा दोष देतात, पण कधीकधी आई-वडिलांचीही चूक असते, कारण ते सुनेला आपलं मानतच नाही, तर मुलीवर डोळे झाकून विश्वास ठेवतात आणि तीच मुलगी संकटात सर्वात आधी साथ सोडते. लग्नानंतर प्रत्येक मुलगी माहेरापेक्षा सासरला प्राधान्य देते, कारण ते तिचं नवं घर असतं. हे स्वाभाविक आहे. पण जर सून माहेरपेक्षा सासरला प्राधान्य देऊ शकते, तर माता पिता सुनेला मुलीपेक्षा जास्त का मानू शकत नाहीत? त्यामुळेच नात्यांमध्ये कटुता येते. प्रियाला समजलं की आईला योग्य उपचारांची गरज आहे. पण तिच्या मनात भीती होती की जर आईची तब्येत आणखी बिघडली तर हातात आलेला खजिना पूर्णपणे हातातून निघून जाईल. पण पण जर ती बरी झाली तर ती यांना सहज आपल्या ताब्यात घेईल. याच विचाराने तिने स्वतः संदीपला फोन केला. संदीप, आईची तब्येत ठीक नाहीये, तिला पोटात तीव्र वेदना होत आहेत. तिला ताबडतोब चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जा. इथे छोट्या शहरात चांगली सुविधा नाही आहे दवाखान्याची, म्हणून मी उपचार करू शकले नाही. तू येऊन आईला घेऊन जा, तुझी जबाबदारी आहे. संदीपने तिखटपणे उत्तर दिलं, हो, सारी जबाबदारी माझीच आहे. तुला फक्त हवे हक्क हवेत. पण माझी आई आहे, मी तिची काळजी घेईन. पण हे म्हणू नकोस की या शहरात उपचार होऊ शकत नाहीत. साफसफाई सांग की तुला जबाबदारी साफसाफ सांग की तुला जबाबदारी टाळायची आहे. प्रियाने बेफिकीरपणे उत्तर दिलं, तुला जे समजायचे ते समज, मला फरक पडत नाही. आणि फोन कट झाला. संदीपने लगेचच आईला फोन केला. आई, तुझी तब्येत ठीक नाही आणि तूही मला सांगितलं नाहीस की मी उद्याच येतो. शारदाताई यांना वेदना लपवत सांगितलं, नाही बेटा, काही विशेष त्रास नाही, तू काळजी करू नकोस. खरं तर त्या आपल्या कृत्यांबद्दल खूप लज्जित होत्या. त्यांना आठवत होते की त्यांनी नेहमीच प्रियाचं पक्ष घेऊन सुनेचं मन दुखवलं होतं, तिला त्रास दिला होता. पण आता त्या पोटदुखीने त्रस्त होत्या. संदीप म्हणाला, आई घाबरू नकोस, मी आणि पूनम लवकरच येतो. फोन ठेवून संदीप आणि पूनम येण्याची तयारी करू लागले. आज शारदा यांना त्यांच्या पतीचे ते बोल आठवले. शारदा, तू प्रियाशी खूप जोडली गेलेली आहेस. मुलगा आणि सून यांच्याशी तुझी जवळी जवळीक तितकी नाही. तू सुनेला तुझ्या प्रिय मुलाच्या आयुष्यात स्वीकारलं नाहीस. पण ही जीवनाची सत्यता आहे. प्रत्येक मुलाच्या आयुष्यात त्याची पत्नी येते. जशी तू माझ्या आयुष्यात आलीस तेव्हा तू माझ्या आईवडिलांचं वाईट चिंतलं होतंस का? नाही ना? तशीच पूनमही आपलं वाईट चिंतत नाही. खूप चांगली मुलगी आहे. पण मला भीती वाटते की मी गेल्यावर प्रिया आणि तिचा नवरा तुला बहकावून मुलगा आणि सून यांच्यापासून दूर करतील. तू मनाने विचार करतेस, पण मी नेहमी बुद्धीने विचार करतो. मी मानतो की प्रिया आपली मुलगी आहे. मी तिच्यावरही प्रेम करतो. पण लग्नानंतर ती खूप बदलली आहे. आपल्याच मुलीचा तिचा स्वभाव फार स्वार्थी झाला आहे. तिचा नवरा चालाक आणि चालाक आहे आणि त्याने प्रियालाही तसंच बनवलं आहे.
मी अनेकदा पाहिलं की प्रिया आपल्या फायद्यासाठी तुला मुलगा आणि सून यांच्या विरुद्ध भडकवते आणि तू तिच्या बोलण्यात येतेस. पण तुला माहीत नाही की आपला मुलगा आणि सून खरंच अगं लाखात एक आहेत. असं मुलगा आणि सून नशिबाने मिळतात. म्हणून प्रियाच्या मोहात येऊन कधी मुलगा आणि सून यांच्यापासून दुरावा निर्माण करू नकोस. मी माझ्या मेहनतीची कमाई अशी व्य कमाई अशी व्यवस्था केली आहे की जर आपल्यापैकी एकाला काही झालं तर सर्व संपत्ती आणि बचत आपोआप तुझ्या नावावर होईल. पण तू त्याचा वापर विचारपूर्वक कर हो. मुलीचाही हक्क असतो, पण मुलगा आणि सून यांचं कर्तव्यही कमी नाही. त्यांनी जितकं कर्तव्य निभावलं आहे, जेवढं ते कर्तव्य करतात तितकं हक्कही त्यांचाच आहे. लक्षात ठेव. आपण प्रियाच्या लग्नात सर्व काही दिलं आहे. तिचं लग्न चांगल्या घरात केलं, पैशांचा पाण्यासारखा खर्च केला. पैसा म्हणून पैसा म्हणून मुलाचा हक्क हिसकावून मुलीला कधीही देऊ नकोस. मला विश्वास आहे की तू माझ्या या सर्व गोष्टी मनापासून समजशील आणि योग्य तो निर्णय घेशील. आज पतीच्या बोलाची आठवण येऊन शारदाजी यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना वाटलं, आधीच याचा अंदाज आला होता का की त्यांनी त्यांना माझी कमजोरी चांगली माहीत होती. या विचारात त्या हरवल्या होत्या. दुसऱ्या दिवशी संदीप परतला आणि शारदा यांना थेट शहरातील सर्वात मोठ्या रुग्णालयात घेऊन गेला. तिथे त्यांची पूर्ण तपासणी झाली. अहवाल पाहून डॉक्टर म्हणाले, शारदा यांना पथरी आहे. तातडीने शस्त्रक्रिया करावी लागेल, पण आधी तुम्हाला दोन लाख रुपये जमा करावे लागतील. संदीपने कोणताही प्रश्न न करता तातडीने लगेचच पैसे जमा केले. खरं तर शारदाजी यांच्याकडे आता फारशी बचत उरली नव्हती. त्यांनी आपली बहुतांशी जमापुंजी प्रियावर खर्च केली होती. आज त्यांना खूप दुखावलं गेलं होतं. ज्या मुलीवर त्यांनी मनमोकळेपणाने खर्च केला तिनेच त्यांना चांगल्या डॉक्टरांकडे नेलं नाही, फक्त आपले पैसे वाचवण्यासाठी. आणि जो मुलगा आणि सून यांना त्यांनी नेहमी ताणे मारले, त्रास दिला, तेच आज त्यांच्यासमोर उभे होते. दुसऱ्या दिवशी शस्त्रक्रियेची वेळ ठरली. पूनमला लहान मुलामुळे रुग्णालयात थांबण्याची परवानगी नव्हती. शारदा यांनी प्रियाला फोन केला, बेटा, पूनम रुग्णालयात थांबू शकणार नाही, तिचं मूल लहान आहे, तू ये, फक्त एक दिवसाची तर गोष्ट आहे. पण प्रियाने स्पष्ट नकार दिला. आई, तू हे काय बोलतेस अगं? मी रुग्णालयात कशी राहू शकते? तिथल्या वासाने मला उलटी होते आणि ही जबाबदारी तर तुझ्या सुनेची आहे ना. तिचं माहेर जवळच आहे, एक दिवस मूल तिच्या आई सांभाळेल. असं बोलून प्रियाने फोन ठेवला. प्रियाचं असं बोलणं ऐकून शारदाताई शारदाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. पश्चातापाचे अश्रू आले. ज्या मुलीच्या हक्काच्या गोष्टी ऐकून त्यांचे कान पकले, तीच मुलगी आता आईच्या जबाबदारीपासून पळ काढत होती. संदीप जवळ येऊन म्हणाला, आई, आता काळजी करू नकोस, मी आहे ना, नर्सही आहे, सर्व काही सांभाळून घेऊ. दुसऱ्या दिवशी शस्त्रक्रिया स यशस्वी झाली. काही दिवसांनी शारदाजी घरी आल्या.
संदीपने यावेळी लांबलचक सुट्टी घेतली होती, जेणेकरून तो आईची नीट सेवा करू शकेल. पूनमनेही सेवेत कसर ठेवली नव्हती, पण तिला अजूनही जुन्या गोष्टी विसरता आल्या नव्हत्या. काही दिवसांनी प्रिया आईला भेटायला आली. शारदा यांनी टोमणा मारला, काय आता तुला मला भेटायला वेळ मिळाला का? प्रिया हसत म्हणाली, अगं आई, यात एवढं मोठं काय आहे? पथरी होणं एवढं काय साधारण गोष्ट आहे? अगं ती छोटी शस्त्रक्रिया होती, इतकं काही गंभीर नव्हतं की तुम्हाला टोमणे मारावेत. थोडं बसून ती म्हणाली, चल आई, मी निघते हां, घरात खूप कामं आहेत. आणि हो, जाताना भाड्याचे पैसे दे, मुलाची फी आणि ट्युशनची फी भरायची आहे अगं. शारदाताई गंभीरपणे म्हणाल्या, बेटा, यावेळी भाडं मी देऊ शकत नाही. शस्त्रक्रियेत दोन लाख रुपये खर्च झाले, पेन्शनही कमी आहे. मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आईवडिलांची असते, ती त्यांनी पार पाडावी. यावेळी मी मदत करू शकत नाही. प्रिया चिडून म्हणाली, वा आई, मुलगा आला आणि तू बदल तू तर तुझं रूपच बदललंस. पण हे विसरू नकोस की वडिलांच्या संपत्तीवर माझाही समान हक्क आहे. शारदाजी म्हणाल्या, आज हिसाब साफ करतेच. रोजच्या खर्चा खेचाखेचीपेक्षा सर्व लेनदेन आत्ताच ठरवू. माझी दोन मुलं आहेत, दोघांना समान हक्क आहे आणि हक्क समान असेल तर जबाबदारीही समान असायला हवी. आत्तापर्यंत तू जेवढं भाडं घेतलंस ते लाखोमध्ये आहे. त्यापैकी अर्ध संदीपला दे, कारण अर्ध पैशांवर त्याचाही हक्क आहे. आणि जे कंगन मी तुला दिले त्यातही पूनमचाही हिस्सा आहे. एक कंगन तू तिला ठेव, एक पूनमला एक तुला ठेव, एक पूनमला दे. आणि मी माझ्या मुलीला I F आणि मुलाला स्कूटी स्कूटी दिली. दोन्ही मिळून दोन लाखांचा खर्च झाला. पूनमचं मूल लहान आहे, तो I F किंवा स्कूटी घेणार नाही, म्हणून ती अर्धी रक्कम संदीपला दे. हक्क समान आहे तर हिस्साही समान असायला हवा. हक्क मागायला येशील तर कर्तव्य पार पाडावे लागतील हां. फक्त मुलगा आणि सून खर्च करणार आणि मुलगी फक्त फळ खाणार हे चालणार नाही. आणि माझ्या शस्त्रक्रियेत दोन लाख रुपये खर्च झाले, त्याचाही अर्धा हिस्सा तुला संदीपला द्यावा लागेल. शिवाय एक महिना इथे राहून माझी सेवा करावी लागेल, कारण या परिस्थितीत मी स्वतः काम करू शकत नाही. त्यानंतर मी संपत्तीची समान वाटप करेन. प्रियाचा माथाच फिरला. ती म्हणाली, आई तू हे काय बोलतीयस? तुझ्या उपचाराचे पैसे मी का देऊ? ही तर मुलगा आणि सून यांची जबाबदारी असते. शारदाताई यांनी कठोरपणे उत्तर दिलं, मग आई वडिलांची जबाबदारी नाही का? आमचं कर्तव्य फक्त संपत्ती मुलीच्या नावावर करणं करणं आहे का? जर अर्धी संपत्ती हवी असेल तुला तर अर्धी जबाबदारीही तू उचलायला हवी. तुझ्या मर्जीने हे चालणार नाही की जेव्हा हवं तेव्हा मुलगी बनून कर्तव्यापासून फळ काढलायचा आणि जेव्हा मुलगी म्हणून जेव्हा हवं तेव्हा मुलगा बनून हक्क घेतलास. आज मी स्पष्टच सांगते, हक्क आणि कर्तव्य दोन्ही समान निभवावी लागतील. प्रियाला समजलं की आता आई गप्प बसणार नाही. तिच्या साऱ्या चालबाजा आईच्या लक्षात आल्या होत्या.
ती उठत म्हणाली, ठीक आहे आई, या साऱ्या गोष्टी राहू दे, मी निघते. शारदा यांनी व्यंगाने सांगितलं, माझी चूक होती की तुझ्या सांगण्यावरून, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी माझ्या मुलाला आणि सुनेला चुकीचं समजली, त्यांना त्रास दिला. आज मी माझी सारी संपत्ती मुलगा आणि सून यांना देईन, कारण त्यांनी माझी सर्व क सर्व कर्तव्ये निभावली. तू तर खूप अर्धीच कर्तव्यापासून पळ काढलास आणि या घराचं भाडं आता माझा मुलगा आणि सून घेतील. मी त्यांच्यासोबत राहायला जाईन, जेणेकरून त्यांना माझ्यासाठी सतत इकडे तिकडे धावावं लागणार नाही. बाकी हिस्सा भाड्याने देईन. आज मला स्पष्ट दिसतंय की फक्त मुलगा आणि सूनच चुकीचे नसतात, आई वडीलही चुकीचे असतात. आई वडिलांकडून चुका होतात, पण दोन्ही बाजूनी समजूतदारपणा असेल तर नाती मजबूत होतात. मी माझी चूक मान्य करते. पूनम जी आत्तापर्यंत गप्प बसून ऐकत होती ती खोली बाहेर आली आणि म्हणाली, मम्मीजी, आज तुमची बोलणी ऐकून मला माझा सारा राग आणि तक्रारी दूर झाल्या आहेत. आता तुम्ही पूर्ण हक्काने आमच्यासोबत चला. तुमचा हक्क आमच्यासोबत राहण्याचा आहे. आमच्याकडून कधी चूक झाली तर आम्हाला रागवा, आमच्या चुका दाखवून द्या, पण कृपया दुसऱ्यांच्या बोलण्यावरून आम्हाला चुकीचं समजू नका. हे ऐकून शारदाजी यांचे डोळे भरून आले. त्या म्हणाल्या, बेटा, हो बेटा, मला समजलं. प्रियाकडे आता काही उत्तर नव्हतं. ती बाहेर निघत म्हणाली, ठीक आहे ठीक आहे, मी निघते. आता माझं इथं काही काम नाही. शारदाजींनी सांगितलं, हो बेटी, आता तुझं काम तुझ्या सासरी आहे. या घराकडे या घराकडे पुन्हा डोळे वर करून करूनही पाहू नकोस. असं म्हणून त्यांनी दार बंद केलं आणि आत आल्या. तर मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, प्रत्येक वेळेस मुलगा आणि सूनच चुकत असते का? काही वेळेस मुलीही चुकीच्या गोष्टी आईच्या कानात भरवत असते. अशा प्रकारच्या मुली जर असेल तर तिला धडा शिकवणं फार गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.